नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा आपलं गणित आहे. एका वसतिगृहामध्ये 150 विद्यार्थ्यांना 45 दिवस पुरेल इतका अन्नसाठा उपलब्ध आहे. 10 दिवसानंतर यातील 25 विद्यार्थी वसतिगृह सोडून गेले तर उर्वरित अन्नसाठा उर्वरित विद्यार्थ्यांना किती दिवस पुरेल? मग या स्वरूपाचे जे प्रश्न असतील आपले, हे सोडत असताना आपण खास एक शॉर्ट सूत्राचा वापर करायचा आपल्याला, आणि ते सूत्र आहे एकूण विद्यार्थी गुणिला बाकी दिवस बरोबर नंतरचे विद्यार्थी. मग आता आपल्याकडं जे माहिती दिली ती या सूत्रात आपल्याला टाकायची आहे. मग एकूण विद्यार्थी पहा आपले किती आहेत, एकूण विद्यार्थी आहेत आपले 150, म्हणून एकूण विद्यार्थी घ्या 150 घेतले आपण. मग या गुणिला आता बाकी दिवस, मग बाकी दिवस कसे काढायचे तर 150 विद्यार्थ्यांना किती दिवस अन्नसाठा पुरतोय, 45 दिवस. मग तर इतका अन्नसाठा उपलब्ध आहे किती दिवसानंतर, 10 दिवसानंतर. मग पहिले 45 दिवस होते, 10 दिवसानंतर काही विद्यार्थी सोडून गेले, म्हणून उरलेले दिवस किती तर 45 मायनस 10 करा, म्हणजे उरलेले दिवस मिळतात आपल्याला. मग 45 मधून 10 गेले, उरले किती आपले 35. मग आता याला सरळ भागिले घ्यायचे आपल्याला नंतरचे विद्यार्थी. मग नंतरचे विद्यार्थी किती आहेत तर सुरुवातीला किती होते आपल्याकडे 150 विद्यार्थी होते, यातून 25 विद्यार्थी 10 दिवसानंतर निघून गेले. मग 150 पैकी 25 विद्यार्थी निघून गेले, म्हणजे उरलेले विद्यार्थी किती आहेत तर 150 मधून 25 गेले, उरलेले विद्यार्थी किती असतील आपले 125. मग सरळ केला आपण एकूण विद्यार्थी गुणिला बाकी दिवस 150 गुणिला 35 आणि बरोबर म्हणजे त्याला भागाकारात येतील, म्हणून भागाकारात घेतले आपण नंतरचे विद्यार्थी ते किती आहेत 125. आता सरळ भागाकार करायचा आपल्याला, 25 न भागू आपण, 5 5 25 5 125 आणि 25 न 150 ला भागायचे, 25 सख 150, खाली 5 उरले, परत 5 न आता 35 ला भागू, 5 1 5 आणि 5 7 35, मग उरले आपले 6 गुणिला 7, याचा गुणाकार साइन 7 42. उर्वरित अन्नसाठा उर्वरित विद्यार्थ्यांना किती दिवस पुरेल तर 42 दिवस.